गडहिंग्लजमध्ये जय किसान जंक्शनच्या वतीनं घेण्यात आलं आरोग्य तपासणी शिबीर. शेतीच्या आरोग्यासोबत शेतकऱ्यांचंही आरोग्य जोपासण्यासाठी राबवण्यात आला उपक्रम. हत्तरगी हॉस्पिटलच्या सहकार्यानं पार पडलेल्या शिबिराला शेतकऱ्यांचा उत्स्फूर्त प्रतिसाद. जय किसान जंक्शनकडून नेहमीच शेतकऱ्यांना खतं, बियाणं तसंच शेतीपूरक व्यवसायासाठी मार्गदर्शन केलं जातं. शेतीसोबतच शेतकऱ्याचं आरोग्यही जोपासलं जावं यासाठी जय किसान जंक्शननं गडहिंग्लज येथील हत्तरगी हॉस्पिटलच्या सहकार्यातून आरोग्य तपासणी शिबिराचं आयोजन केलं होतं. त्याला शेतकऱ्यांचा उत्स्फूर्त प्रतिसाद मिळाला. यावेळी महादेव मुसळे, मोहन भैसकर, श्रीकांत येरटे, महादेव चौगुले, रोहित मांडेकर आदींसह जय किसानचे अजित पाटील, सुशीला पाटील, अक्षय बंदी, शेखर ताशीलदार, सौरभ पाटील, सचिन गड्ड्यांनावर आदी उपस्थित होते. शिबिराचं उद्घाटन डॉक्टर रवींद्र हत्तरगी यांच्या हस्ते करण्यात आलं. मान्यवरांचं स्वागत रोपटं देऊन करण्यात आलं. यावेळी शुगर, बीपी, हाडांचे विकार आदींसह विविध रक्त तपासण्या करण्यात आल्या. महात्मा फुले जनआरोग्य तसंच पंतप्रधान जनआरोग्य योजनेतून मोफत होणाऱ्या विविध शस्त्रक्रियांबद्दल माहिती देण्यात आली. डॉक्टर हत्तरगी यांच्यासह डॉक्टर भास्कर चौगुले, डॉक्टर ऐश्वर्या नाईकवाडी, अविनाश सनदी, विनायक पवार आदींसह अन्य स्टाफनं तपासण्या केल्या.